Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत यवतमाळ जिल्ह्यातील विविध पक्षाच्या वरिष्ठ व प्रमुख पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेत प्रवेश. मुंबई येथे शिवसेना मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन यवतमाळ जिल्ह्यातील उबाठा गट व काँग्रेससह इतर पक्षाच्या वरिष्ठ व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी सर्वांचे पक्षात स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या पक्षप्रवेश सोहळ्याला पश्चिम विदर्भाचे नवनियुक्त प्रभारी विभागीय समन्वयक पराग पिंगळे, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर लिंगणवार, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख श्रीधर महोड, चंद्रपूर यवतमाळ लोकसभा समन्वयक विश्वास नांदेडकर, ज्येष्ठ नेते जीवनदादा पाटील, जिल्हाप्रमुख यशवंत पवार, जिल्हाप्रमुख गजानन डोमाळे, जिल्हाप्रमुख राजूदास जाधव यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उबाठा गटाचे नेरचे माजी नगराध्यक्ष पवन जैस्वाल, नेरच्या माजी नगराध्यक्षा सुनीताताई जैस्वाल, नेरच्या माजी नगराध्यक्षा वनिताताई मिसळे, नगरसेवक संदीप गायकवाड, नगरसेवक दिलीप मस्के, उबाठा अल्पसंख्याक आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष रिजवान खान, सामाजिक कार्यकर्ते गणेश शिलकावार, नगरसेविका सरिता मनोज सुने, सरपंच विक्रम झाडे, काँग्रेस जिल्हा सरचिटणीस लोकेश इंगोले, नगरसेविका दर्शना लोकेश इंगोले, माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे माजी उपसभापती तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राकेश निमणवार, पंचायत समितीचे उपसभापती तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संतोष बोडेवार, माजी उपसभापती तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अभय डोंगरे, विविध सहकारी संस्थेचे अध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विलास ठाकरे, विविध सहकारी संस्थेचे संचालक राहुल देहणकर, नगरसेवक साजिद शरीफ, उबाठा महागावचे शहर समन्वयक अविनाश देशमुख, भाजपा हेल्थ फाउंडेशनचे तेजस ठाकरे, उबाठा सवनाचे रुपेश ठाकरे, उबाठा आमनीचे निलेश भारती आदींसह मोठ्या संख्येने उपस्थित कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.